जनावराचं झालं पोटाचं, आपल्या पोटाचं पाय आता.
हा
एक तर काल उपास होता, काल दिवसभर काही खाल्लं नाही, तर आज मला निम्या रात्रीच भूक लागली.
हा हा
सकाळी उगत ते तो चहा खारी दिली, ते ठोस बटर काय म्हणते, त्याच्यामुळे जर शिका आता आधार आलाय.
हा
पण लवकर स्वयंपाक कर, आपल्याला ते भाकरी शिवाय जमत नाही.
हा.
आपल्याला लागत चुरून मुरून दूध काला पिठलं भाकरी. आणि याने काय होतंय खारेन खोऱ्यानी रे.
नाही नाही,
तेच ना मग. मग काय करते आता?
काहीतरी करता ना कालवण भाकरी.
दर्शन बिर्शन घेते का?
धरा.
घे दर्शन. अरे पटकन घ्यायचं डोक्यावर, चला उचलून द्या म्हणायचं.
हा, द्या उचलून.
चल चल.
अगं जड आहे लय.
हा
有人。
जड आहे ना, उचलता का नाही?
अरे मी ताकद लावली, तू लावी ना.
अगं बाई, काय हे? लय जड आहे, लय पाणी प्यायला जण एक घास.
घास पाणी प्याला, मग आता त्याला ताण लागले, पाणीच पिणार आहे ना.
हा हा, लय ऊन आहे व.
ऊन कसं आहे, आपण कसं घाटा घाटा पितो, टिपड टिपड आपलं तांबेचे तांबे.
हा हा हा, चला.
आणि मग चल, इथे पाहुणे आले भाऊ.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा सब कुछ तू, मेरा सब कुछ मैं.
वा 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 वा, जा तू, तू जा. वा
आ ओ.
हा, आणि ते तरी काम भारी का शाळा भारी आहे.
अगं बाई, आपल्या शेतकऱ्याला हे काम करणं भागच आहे. मग मोठे मोठे साहेब लोक काय खात ना, आपण हे नाही केलं तर. पण मग मी उद्यापासून शाळेत जाणार आहे भाऊ.
मग नाही राह ना घरी.
नको नको.
येऊ गे.
काय हो?
अरे हे जनावरांसाठी आहे ना मलिदाचे का रे?
हा
काय भारी वास असा भारी आहे ना, मला याच काही नाही पटत बर का, फक्त वासच लय पटतोय असा आंबूस दारू सार.
मग मग हा, दारू सारखा वास आहे ना, त्याच्यामुळे पटत असन तुम्हाला.
अरे म्हणजे दारू नाही पण हे वास वास आंबूस.
हा, खाता का मग कुट्टी?
अरे मी जनावर आहे का रे?
वास आवडून आला ना तुम्हाला
आणि मग वास कायचा आवडतोय? पेट्रोल. मग आता गाडी चालली पुढं, पेट्रोलचा वास आवडत नाही माणसाला. मग पेट्रोल पिता का माणूस?
पेट्रोलचा वास?
पेट्रोल पिता का?
हा, पेट्रोल पिता का?
काही बोलायचं आपलं. मग त्याच्यामुळे भांडणं होते.
हा, त्याच्यामुळं.
आणि पुन्हा म्हणते गोड बोलत नाही, आणि सारखे भांडत राहते.
हा ना, काल दारूचं नाव घेता मग
दारूचं नाव घेतलंय फक्त.
मग पेता का?
देते का आणून?
हा
आणून दे.
इथं भाकर नाही खायला आणि दारू चाललंय.
भरा लवकर.
गेली 2 दिवस कामाला तर तू एक पावर करायला लागली बा मायावर.
पास झाले.
आ.
काय झाली?
पास झाले.
अहो, पास झाली पोरगी.
पास झाली? अरे वा.
बाबा, किती मार्क पडले?
अरे मग माझं शिकवण तुला मी शिकवलेलं आहे, पास होणार म्हणजे होणार. हा? 55% भात खायला जाते का शाळेत? 55% वाढले म्हणजे मी लय हुशार आहे आणि सगळ्या पोरीत मा एक नंबर येतोय, मॅडम लय मग कौतुक करते.
कालच तुमचा निकाल पाहिला, तुमच्यापेक्षा 10 पट्टीनं मी जादा आहे.
हा?
45% पडलाय.
मा निकाल कोणी पाय लावला होता? कुठे ठेवला होता रे?
पेटीत होता.
मग खाली ठेव म्हणलं होतं ना तुला. आणि तुला काय करायचं का माझा निकाल पाहून? अरे माय टायमाला मला लय काम करावं लागायचं, मला शाळा जायला सावड होती का तवा? आणि मला कस काय मार्क पडते? तुला काय नांगरायला झुपलंय का? का ग? तिला वही आणून द्या ती मोठी, एवढी मोठी, तिला ते पेन द्या भारी भारीतले घेऊन. अरे आम्ही खापरावर लिहित होतो, खापरावर. तरी आख म्हणजे 5-6 जणांचं कुटुंब चालून मग का शाळा जायचो काम करून सकाळी.
काय किती कामाचे होते तोय पप्पा.
हा, आणि कस काय शाळा होईन भाऊ? या असं नाही बर का, अभ्यास कर. अरे अभ्यास केलं तर खरं आहे, सफाई नाही तर अशा हाल आहेत. काय खरं आहे? अरे माणसाच्या इच्छा पुऱ्या नाही होत, स्वप्न पुऱ्या नाही होत, ना गाडी ना बंगला ना कुठे फिरायला, अशी जिंदगी जाती. उठले सकाळी दिवस निघला का घास गवत गाया शेण, दुसरं काही नाही. इच्छा स्वप्न सगळे अधुरी अधुरी. अरे शिक्षण केलं, साहेब झालं तर काहीतरी होतंय, गाड्या घोड्या हिंडायला भेटत आहे, बंगले फ्लॅट, आयुष्य आराम, हे फक्त शिक्षणाने. अरे शिक्षण कर, अभ्यास कर जरा मन लावून. आम्ही दिवे लावून अभ्यास केलाय तेव्हा अशा लाईटी फिटी नव्हत्या.
मग काय दिवा लावला?
अरे निघ, निघ घरी, निघ. पोरगी तो आहे म्हणजे तोच वाढव करून ठेवलेली, शानी करून ठेवलेली आहे अतिशानी.
हा.
ती मला म्हणती, मी म्हणलं दिवे लावून अभ्यास केला, ती म्हणती काय दिवे लावले? आणि मी मारायला लागलो तर म्हणती मारू नका हाणू नका आणि लोकांच्या घरी जाईन. मग हे अशी बोला ती. आणि सकाळी मग दर्शन घेऊन गेली, म्हणे पप्पा आज माझा निकाल आहे, मला पाया पडू द्या. मी तिला चांगला आशीर्वाद दिलाय.
हा मग. अहो, तुम्ही आशीर्वाद दिला म्हणूनच तिला टक्केवारी कमी पडली. तिला म्हणलं देवाच्या पाया पड, ही पोरगी तुमच्याकडे पळू राहिली नाही, पप्पाच्या पाया पडते म्हणे.
अरे आई बापाच्या पाया पडलं पाहिजे.
मग तुम्ही असा कसा आशीर्वाद दिला?
आशीर्वाद मग तिने अभ्यास नाही केला का? मग आशीर्वाद नाही झाला, मी पापी आहे का ग? तो मुस्कट फोडीन मग. हा, तिने अभ्यास नाही केला, माझ्या पाया पडून काय होईल मग?